कोकणवासियांकरता गणेशोत्सव हा अतिशय महत्त्वाचा उत्सव आम्ही मानतो. या उत्सवाच्या निमित्ताने, गणरायाची पूजा करण्याच्या निमित्ताने संपूर्ण कुटुंब एकत्र येत असतं. जगाच्या पाठीवरती कोकणी माणूस कुठेही असला तरीसुद्धा गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने तो आपल्या गावाकडे येत असतो. अनेक शेकडो वर्षाची असलेली ही प्रथा, परंपरा, संस्कृती आजही कोकणवासियांनी टिकवलेली आहे. ह्या गणेशोत्सवाच्या मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि गणरायासमोर मागणी करत असताना, प्रार्थना करत असताना एकच मागणी केली, महाराष्ट्रामधला शेतकरी हा सुखावला पाहिजे. ह्या वर्षी पाऊस अतिशय चांगला झालेला आहे, त्याचा लाभ हा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. आमच्या हातून आज राज्यमंत्री म्हणून माझ्याकडे असलेली जी जबाबदारी आहे, ती जबाबदारी पार पडत असताना माझ्याकडून महाराष्ट्राची सेवा ही अशीच अविरत घडत राहो, ही मी गणरायाचरणी प्रार्थना केलेली आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा.